आज आपण सर्व जाणतात एक मोस्ट पॉवरफुल मॅन म्हणून ज्यांचं त्या प्रभागामध्ये वर्चस्व होतं ते विजय जोशी असतील अण्णासाहेब रोकडे असतील आणि शीतलताई मंड मंड त्यांचं मन, एक वर्चस्व त्या प्रभागावरती होतं आणि हे जोशी साहेब हे शिंदेगडात आलेले आहेत तर मग पब्लिक सब जाणती आहे युती होणार की नाही होणार आम्हाला सांगायची गोष्ट का वेगळी नाही पब्लिक जाणते ना भारतीय जनता जनता पार्टीचे कार्यकर्ते असंख्य आहेत म्हणजे संपूर्ण देशामध्ये मला जगामध्ये अकरा देशामध्ये अकरा कोटी कार्यकर्ते आहेत त्यामुळे आणि या कल्याण डोंबिवलीमध्ये जवळजवळ आठ ते दहा हजार कार्यकर्त्यांची फौज ह्या भारतीय जनता पार्टीची आहे आणि आमची अशी इच्छा आहे ना भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची की महापौर जो बसावा हा पूर्णपणे महापौर हा भारतीय जनता पार्टीचा बसावा अशी इच्छा आहे आम्ही